36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मशताब्दीनिमित्त क्रीडा क्षेत्राच्या माध्यमातून राष्ट्रनिर्मितीचा संदेश देण्याच्या अनुषंगानं तिवसा विधानसभेचे आमदार राजेश वानखडे यांच्या पुढाकारानं आधार फाउंडेशन अमरावती आणि आमदार राजेश वानखडे मित्रपरिवार यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित आमदार चषक 2026 अखिल भारतीय खुली पुरुष आणि महिला कबड्डी स्पर्धा तिवसा येथे अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात पार पडल्या. अत्यंत चुरशीच्या आणि रोमहर्षक झालेल्या अंतिम सामन्याच्या फेरीमध्ये पुरुष गटात युवा फलटण पुणे आणि महिला गटामध्ये कासा हरियाणा या दोन संघांनी अजिंक्यपद पटकावत अनुक्रमे 2 लक्ष, 1.5 लक्ष रुपयांचे पुरस्कार पटकावलेत. या पुरस्कारांचं बक्षीस वितरण समारंभ राज्यमंत्री आमदार डॉक्टर पंकजजी भोयर, आमदार प्रतापदादा अडसड, आमदार सुमित वानखेडे, आमदार राजेश वानखडे यांच्या प्रमुख हस्ते रोख बक्षीस आणि अजिंक्यपद पटकवल्याची ट्रॉफी दोन्ही संघांना बहाल करण्यात आली आहे. पुरुष गटामध्ये दुसरा क्रमांक समर्थ अमरावती आणि तिसरा क्रमांक पंचरत्न हिमाचल संघानं पटकावला आहे, तर महिला गटामध्ये द्वितीय क्रमांक मुकलान हिसार आणि तृतीय क्रमांक MD university Rohtak यांनी पटकावला. या सर्व विजेत्या संघांना सुद्धा ट्रॉफी आणि रोख बक्षीस मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आलंय. या संपूर्ण सामन्याच्या आयोजनादरम्यान विजेत्या उपविजेत्या संघांना एकूण 6,80,000 रुपयांची रोख रक्कम बक्षिसांचं वितरण करण्यात आलंय. अत्यंत नियोजनपूर्ण आयोजित करण्यात आलेल्या या अखिल भारतीय सामन्यांचा तिवसा शहर आणि लगतच्या गावातील कबड्डी प्रेमींनी मोठ्या उत्साहात 3 दिवस आनंद घेतला. एवढा मोठा ऑल इंडिया दर्जाच्या सुबक नियोजन असलेल्या टुर्नामेंट तिवसासारख्या ग्रामीण बहुल तालुक्याच्या ठिकाणं आयोजित करण्याचे शिवधनुष्य आमदार राजेश वानखडे मित्रमंडळ आणि आधार फाउंडेशन यांनी अत्यंत किमया केल्याचं मान्यवरांनी या ठिकाणी आवर्जून नमूद केलंय. राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय दर्जाच्या आणि प्रो कबड्डीमध्ये खेळलेल्या कबड्डीपटूंना पाहण्याची, त्यांचा खेळ अनुभवण्याची संधी या निमित्तानं नागरिकांना उपलब्ध करून दिल्याबद्दल नागरिकांनी आणि कबड्डीप्रेमींनी आमदार राजेश वानखडे यांना शुभेच्छा दिल्या. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात राबवण्यात येत असलेल्या क्रीडा धोरणाच्या अनुषंगानं शालेय आणि महाविद्यालयीन स्तरावरील खेळाडूंना अधिक प्रोत्साहन, वाढीव गुण तसेच राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळण्याच्या संधी उपलब्ध करून होण्याच्या दृष्टिकोनातून हे भव्य आयोजन महत्त्वाचा दगड ठरणार. या स्पर्धेच्या अंतिम दिवशी आकर्षण ठरले ते भारतीय कबड्डी संघाचा दिग्गज खेळाडू कर्णधार पवन सेहरावत यांची उपस्थिती. त्यांच्या उपस्थितीमुळे खेळाडूंसह प्रेक्षकांमध्येही मोठा उत्साह संचारला आहे. ही अखिल भारतीय कबड्डी स्पर्धा ग्रामीण भागातील नवोदित खेळाडूंना राष्ट्रीय स्तरावर आपली गुणवत्ता सिद्ध करण्याची सुवर्ण संधी ठरणार असून अटलजींच्या विचारांप्रमाणे खेळातून शिस्त, आत्मविश्वास, संघभावना आणि राष्ट्रप्रेम निर्माण करण्याचा संदेश या उपक्रमातून देण्यात येतोय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कपिल निर्गुण यांनी प्रभावीपणे केलंय, तर सचिन राऊत यांनी आभार प्रदर्शन केलंय. शहरामध्ये प्रथमच अखिल भारतीय खुल्या कबड्डी स्पर्धेचं आयोजन आमदार राजेश वानखडे यांच्याकडून करण्यात आलंय. या स्पर्धेसाठी राज्यासह परराज्यातील 29 पुरुष आणि 20 महिला कबड्डी संघानं आपला सहभाग नोंदवलाय. त्यामुळे स्पर्धा पाहण्यासाठी नागरिकांची मोठ्या प्रमाणावर या कबड्डी सामन्याचा आनंद घेण्यासाठी गर्दी होती. विजेती उपविजेत्या संघांना तब्बल 7 लक्ष रुपयांचे रोख बक्षीस सुद्धा देण्यात आलंय. बक्षीस वितरण सोहळ्याला भाजपा प्रवक्ते शिवरायजी कुलकर्णी, तुषारजी भारतीय, प्रशांतजी डहाणे, जिल्हा सरचिटणीस नितीनजी गुडघे पाटील, जिल्हा उपाध्यक्ष विवेकजी गुल्हाणे, संजय भाऊ देशमुख, आयोजन समिती स्वागताध्यक्ष प्रदीप भाऊ गौरखेडे, सौ आरती वानखडे, विशेष निमंत्रित सदस्य सौ छायाताई दंडाले, तहसीलदार मयूर कळसे, प्रशांतजी शेगोकार, प्राध्यापक डॉक्टर अनिलजी कडू, तालुकाध्यक्ष सागर शिंघाणे, अमरावती तालुका अध्यक्ष वीरेंद्र लंगडे, तालुकाध्यक्ष विकास तट्टे, माजी तालुकाध्यक्ष निलेश श्रीखंडे, माजी तालुकाध्यक्ष सोपान गुडधे, प्रवीण खुळे, अजय गुल्हाणे, अंकुश देशमुख, मनोज कुकडे, सूत्रसंचालन अमोल दाभाडे, विनोद पटेल, सचिन राऊत, सुधीर वानखडे, सागर शिरभाते, अनिकेत वानखडे, प्रकाश पडोळे, पप्पू देशमुख, नगरसेवक अनिल भाऊ थुल, नगरसेवक आशिष ढोल, सुमित अनासणे, सतीश नंदलवार यांच्यासह आधार फाउंडेशन अमरावती पदाधिकारी, सदस्य, आमदार राजेश वानखडे मित्रपरिवार आणि भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांसह तिवसा शहरातील मतदारसंघातील हजारो नागरिक उपस्थित होते.
ग्रामीण भागामध्ये खरं तर हा आवडीचा खेळ आहे, परंतु थोड्याशा राजकीय आणि शासकीय अडचणी मधल्या काळात होत्या, परंतु राजूभाऊंच्या माध्यमातून अत्यंत चांगलं आयोजन आता तिवसा मतदारसंघामध्ये सुरू झालं आहे आणि लोकांमध्ये त्याबद्दलची आवड आहेच. पहिल्यापासूनचा आपला ग्रामीण भागाचा हा खेळ आहे, त्यामुळं उत्स्फूर्तपणे प्रतिसादही लोकांचा लाभून राहिला आहे. आणि मागच्या वेळी एक चांगलं आयोजन राजूभाऊंच्या व संपूर्ण त्यांच्या टीमच्या माध्यमातून झालं होतं. त्यामुळे यावेळेस पुन्हा लोकांची गर्दी, प्रेक्षकांची व क्रीडाप्रेमींची, खास करून कुस्तीच्या, आपल्या कबड्डीच्या प्रेक्षकांची, क्रीडाप्रेमींची गर्दी मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि जो उत्साही प्रचंड आहे. भविष्यातही असेच आयोजन राजूभाऊच्या माध्यमातून सातत्यानं होत राहील हा मला विश्वास आहे आणि अशीच मेजवानी दरवर्षी आपल्या भागातील सर्व क्रीडाप्रेमींना त्यांच्या माध्यमातून मिळेल हाही विश्वास आहे. मी राजूभाऊंचं, त्यांच्या संपूर्ण टीमचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि असंच आयोजन सातत्यानं दरवर्षी होत राहावं अशी अपेक्षा व्यक्त करतो.
दरवर्षी अत्यंत मेहनतीने त्यांच्या सहकार्याच्या मदतीने ही कबड्डी स्पर्धा भरवत असतात आणि आपण पहा की दरवर्षी ही स्पर्धा अजून अजून लोकप्रिय होत आहे. म्हणजे आज अशी स्थिती आहे की इतक्या जास्त टीम्स आल्या आहेत की इतक्या अजूनही फायनल्स व्हायचं आहे आणि आतमधलं मैदान हे खचाखच भरलेलं आहे, आतमध्ये बसायला जागा नाही आहे. मला असं वाटतं की जे 10 वर्षा अगोदर, 20 वर्षा अगोदर जे कबड्डीची संस्कृती होती, जे एक प्रेम लोकांमध्ये कबड्डीबद्दल होतं, ते आता परत अनुभवाचा दिवस आले आहेत आणि एवढ्या मोठ्या स्पर्धा तिवसासारख्या ठिकाणी आयोजित करणं हे अतिशय कौतुकास्पद आहे. मी परत एकदा राजेश भाऊंचे अभिनंदन करतो.
आणि सर, येणाऱ्या काळामध्ये पण होणार आहेत का असे?
निश्चितच ही जी एक अशा पद्धतीच्या स्पर्धा जी असतात ते एकदा कार्यकर्त्यांनी जर यशस्वी करून दाखवली तर ऑन पब्लिक डिमांड हे लोकप्रतिनिधींना करावंच लागतं. राजेश भाऊंची इच्छा जरी असली नसली तरी जनतेची इच्छा आहे की राजेश भाऊंनी दरवर्षी या स्पर्धा आयोजित कराव्या.
तिवसासारख्या ठिकाणी राजेशजी वानखडे मित्रपरिवाराच्या माध्यमातून अखिल भारतीय कबड्डी सामन्यांचं आयोजन करण्यात आलं आणि आज कबड्डीवरती आपल्या परिसरामध्ये राहणाऱ्या नागरिकांचं जे प्रेम आहे ते ह्या ठिकाणी राजेशजी वानखडे यांनी आयोजित केलेल्या सामन्यांवरून दिसून आलेलं आहे. तिवसासारख्या शहरामध्ये अखिल भारतीय कबड्डी सामन्यांचं आयोजन करणे, त्याचं उत्कृष्ट नियोजन करणे, याच्याकरता खरोखर राजेशजी वानखडे आणि त्यांच्या सर्व मित्रांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. भविष्यात अशा पद्धतीच्या आयोजनामुळे इथून चांगले खेळाडू घडतील आणि त्याला त्यापासून नवीन युवकांना देखील ऊर्जा मिळेल.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.